पुणे जिल्हा प्रशासनानं सतर्क राहावं, स्थलांतरासह कपडे, जेवण ते निवास व्यवस्था करावी, मुख्यमंत्र्यांच्या सूचना. भारतीय हवामान खात्याने दिलेल्या इशाऱ्यानुसार पुणे आणि जिल्हा परिसरात आज जोराचा पाऊस होत आहे. या पार्श्वभूमीवर संपूर्ण प्रशासनाने सज्ज राहावे अशा सूचना राज्याचे मुख्यमंत्री eknathshinde यांनी दिल्या आहेत. नदी आणि धरण परिसरातील संभाव्य धोकादायक क्षेत्रातील नागरिकांना सुरक्षित स्थळी हलवण्यात यावे. आवश्यकता वाटल्यास NDRF, SDRF आणि सेना दलाची मदत घेण्यात यावी. लोकांचे स्थलांतर केल्यास त्यांच्यासाठी निवारा, कपडे, जेवण इत्यादी सर्व व्यवस्था करण्यात यावी अशा सूचना मुख्यमंत्र्यांनी दिल्या आहेत. या संदर्भात पुणे महापालिका आयुक्त आणि पुणे जिल्हाधिकारी यांच्याशी मुख्यमंत्र्यांनी दूरध्वनीद्वारे चर्चा केली आहे. पुणे परिसरातील खडकवासला, मुळशी, पवना इत्यादी धरणातून पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आला आहे आणि या पार्श्वभूमीवर या धरण आणि नदी परिसरातील पूररेषेच्या आतील आणि संभाव्य धोका क्षेत्रातील नागरिकांचं सुरक्षित स्थळी स्थलांतर करण्यात यावं. या विसर्गामुळे पुणे आणि पिंपरी चिंचवड परिसरातील बाधित होऊ शकणाऱ्या एकतानगर, दत्तवाडी, पाटील इस्टेट, येरवडा परिसर, शिवाजीनगर कोर्ट परिसर, कामगार पुतळा, हॅरिस ब्रिज, दापोडी, जुनी Sangvi, Kasarwadi, Pimpri camp, Ravet, Balewadi, Gavthan, Jupiter hospital परिसर, कपिल मल्हार परिसर, बाणेर, बावधन, संगमवाडी इत्यादी सखल भागातील लोकांच्या सुरक्षिततेसाठी आवश्यक उपाययोजना करण्यात याव्या अशा सूचना मुख्यमंत्री eknathshinde यांनी दिल्या आहेत. Bureau report, SBN Marathi, Pune.